नमस्कार, News Uncutच्या पुणे हायलाइट या बातमीपत्रात मी गुरुराज आपलं स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. Shantata Punekar Vachat Aahe उपक्रमाला विद्यार्थ्यांचा भरघोस प्रतिसाद. भाजपाकडून पुण्याच्या मतदार यादीत अवैधरित्या फेरफार झाल्याचा संजय बालगुडेंकडून खुलासा. अंबादास दानवेंनी दाखवलेला व्हिडिओ फेक, आमदार महेंद्र दळवींचा अंबादास दानवेंवर पलटवार. आणि प्रसिद्ध रमेश डाईंग दुकानाच्या टेरेसवर लागली भीषण आग. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्यात आज नऊ डिसेंबर रोजी आयोजित Shantata Punekar Vachat Aahe हा उपक्रम उत्साहात पार पडला. संयोजक राजेश पांडे यांच्या संकल्पनेतून राबवल्या जाणाऱ्या पुस्तक महोत्सवाचा भाग म्हणून शहरातील अनेक कार्यालय आणि महाविद्यालयांसह गरवारे महाविद्यालयात हा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्यात आला. सकाळी अकरा ते बारा या वेळेत विद्यार्थ्यांनी आपापली पुस्तके आणून एकाग्रतेने वाचन केलं, ज्यामुळे वाचन संस्कृतीला नवा आयाम मिळाल्याचं दिसून आलं. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुणे शहरातील मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या फेरफार झाल्याचा गंभीर आरोप काँग्रेसचे संजय बालगुडे, वकील असीम सरोदे आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांनी पत्रकार परिषदेत केला. मतदार यादी प्रकाशित होण्यापूर्वी भवानी पेठ क्षेत्रीय कार्यालयात भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून आपल्या सोयीचे बदल करून घेतल्याचा दावा ज्येष्ठ राजकीय नेते संजय बालगुडेंनी केलाय. त्यांनी या संदर्भात कथित फेरफाराचे सीसीटीव्ही फुटेजही सादर केल्याने खळबळ उडाली आहे.
नोव्हेंबरला प्रारूप याद्या जाहीर झाल्या. सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत त्यांनी आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायची मुदत दिली होती. नंतर ती वाढवली आणि तीन तारखेपर्यंत केली, तीन डिसेंबरपर्यंत. परंतु त्याच्या अगोदर भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी हे भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये एकत्र बसून वेगवेगळ्या याद्या फोडत होत्या. या प्रभागातल्या याद्या पलीकडच्या टाक, तिकडचे मतदार आपल्याकडे टाक, असं ते सातत्याने करत होते आणि जवळजवळ साडेचार तास हे सगळं चाललं होतं महापालिकेच्या भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाच्या ऑफिसमध्ये. तिथं कोणालाही प्रवेश नव्हता, फक्त भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना होता. त्याचा तुम्हाला सी सी टी व्हीमध्ये आत्ता दाखवलं आहे थोडक्यामध्ये. ॲक्च्युली ती संपूर्ण C C T V coverage चार साडेचार तासाचा आहे. इतक्या वेळ ते चाललं होतं आणि त्यामध्ये स्पष्ट होतं आहे की महानगरपालिकेचे अधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि निवडणूक आयोग यांचं संगनमत असल्यासारखं दिसतं.
shivsena शिंदे गटाचे आमदार Mahendra Dalvi यांच्या विरोधात Ambadas Danve यांनी कॅशचा एक व्हिडिओ पोस्ट केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत पुण्यात बोलताना आमदार Mahendra Dalvi यांनी दानवेंचे आरोप फेटाळत हा व्हिडिओ फेक असल्याचा दावा केलाय. सध्या सुरू असलेल्या अधिवेशनात महत्त्वाच्या प्रश्नांवर बोलण्याची आवश्यकता असतानाच अशी ब्लॅकमेलिंगची कृत्ये होत आहेत. अधिवेशनाच्या काळात शिंदे सेनेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप दळवींनी माध्यमांशी बोलताना केलाय.
मध्ये येत नाही. माझे पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय शिंदे साहेबांना भेटणार, माझे पक्षातले काही मान्यवर नेत्यांना भेटणार, मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आणि जी वस्तुस्थिती आहे त्यांच्यासमोर सांगणार की अशा पद्धतीने नेहमी बदनामीकार एखादा फोटो व्हायरल करून करणं हे काय ठीक नाही आहे. आणि म्हणून अंबादास दानवेच्यावर कारवाई तर व्हायलाच हवी, फौजदारी गुन्हा दाखल मी करणारच, पण मानहानीचा गुन्हा दाखल करणार. कारण अशा पद्धतीने महाराष्ट्रासमोर एखादा विषय चुकीच्या पद्धतीने मांडणं, कोणाच्या सांगण्यावरनं, हे काय शोभनीय नाही. आणि नंतर घुमजाव करणं ही त्यांची संस्कृती आहे. आज त्यांच्याकडे विरोधकांकडे बोलण्यासारखे कुठलेही मुद्दे नाही आहेत. अधिवेशन काळामध्ये विरोधकांनी विविध प्रश्नावरती भाष्य करायला पाहिजे, ते न करताना उगाच चुकीचं काहीतरी बदनाम करणं आणि मग घुमजाव करणं ही त्यांची संस्कृती आहे.
या व्हिडिओमध्ये नेमकं तुम्हीच आहात का?
अजिबात नाही. आणि असेल तर मी त्याग करायला तयार आहे. त्याने तो फोटोचा चेहरा दाखवावा आणि ते पैसे कुठून आणले, कोणी दिलेत, कसे आले ते त्यांनीच सांगायला पाहिजे. हा प्रतिप्रश्न त्यांनाच विचारला गेला पाहिजे की एवढे मोठे पैसे एका ठिकाणी आणणं आणि मग कोणातरी उभं करणं हे सगळ्या गोष्टी ठीक नाही आहेत.
याचा ओरिजिनल व्हिडिओ आहे का आपल्याकडे?
दौंड शहरातून जाणारा एकशे साठ नंबरचा मनमाड सांगली राज्य महामार्ग राम भरोसे असल्याचं पाहायला मिळतंय. या महामार्गावर मोठमोठ्या भेगा पडल्या असून अनेक ठिकाणी विजेचे खांब देखील धोकादायक स्थितीत वाकले आहेत. यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता असूनही संबंधित प्रशासन मात्र या गंभीर विषयाकडे दुर्लक्ष करत असल्याचा दिसतंय. यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण असून तात्काळ हा रस्ता दुरुस्त करण्याची मागणी करण्यात येते. बातमीपत्रात घेऊयात छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात पाहूयात उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. दिल्लीच्या झंडेवालान येथील पीर रतननाथ मंदिराच्या तोडफोडी विरोधात पुण्यातील बाबा रतननाथजी सेवादार मंडळाकडून कोंढव्यातील महादेव मंदिरात सभा घेत निषेध व्यक्त करण्यात आला. महिलांवरील लाठीचार्ज, बुलडोझरने झालेले मंदिराचे नुकसान याबाबत सेवादारांनी संताप व्यक्त केलाय. पंजाबी समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या या ऐतिहासिक मंदिराचा मोठा भाग पाडल्याने पुण्यातील संतप्त सेवादारांनी या संदर्भात कारवाई करण्याचे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले.
हर्षनाथ जी, मैं निशा अरोरा पूना की सेवादार हूँ। आप सबको मेरा राम राम जी। जैसे कि आप जानते हैं, मंदिर दरगाह पीर रतननाथ जी यहाँ इसका प्रमुख स्थान दिल्ली में झंडे वालन में स्थित है, विराजमान है। यह एक प्राचीन स्थान है। यहाँ राम रामायण जी का पाठ होता है, भगवत श्रीमद् भगवत गीता होती है, उसकी कथा होती है और हरे राम का जाप होता है। नित्य प्रतिदिन रोज शिव जी की आरती होती है, कृष्णा जी की आरती होती है, लक्ष्मी नारायण जी की आरती है, संकीर्तन होता है। यह हमारा बहुत ही प्राचीन स्थान है। इस उनतीस नवंबर को प्रशासन द्वारा यहाँ बहुत ही गलत कदम उठाया गया। हमारे मंदिर की दीवारें तोड़ी गई हैं, हमारे मंदिर के लंगर घर को तोड़ा गया है, जहाँ शिवरात्रि पर, चौदस पर लाखों सेवकाई आती है, लंगर करती है। हमारे मंदिर के तुलसी वाटिका को तोड़ा गया, जहाँ तुलसी माता की पूजा होती है। मैं नरेंद्र मोदी जी को, अमित शाह जी को और आदित्यनाथ योगी जी को हाथ जोड़ के विनती करती हूँ कि हमारे मंदिर की जगह हमें जल्द से जल्द वापस कर दीजिए। जय श्री राम।
दोन हजार तेराच्या केदारनाथ पुरानंतर मृत घोषित झालेला हरिद्वारमधील शिवम हा मनुष्य जवळपास दशकभराने पुण्यात जिवंत सापडलाय. संभाजीनगरमधील एका चोरी प्रकरणात संशयित म्हणून अटक झाल्यानंतर त्याला पुणे प्रादेशिक मनोरुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. नाव पत्ता नसलेल्या या रुग्णाची खरी ओळख समाजसेवा अधीक्षक रोहिणी भोसले यांनी त्याच्या बोलण्यातून मिळालेल्या माहितीवरून शोधून काढली.
सततच्या पाठपुराव्यानंतर न्यायालयाने त्याला निर्दोष ठरवले आणि दोन वर्षाच्या प्रयत्नानंतर त्याचे कौटुंबिक पुनर्वसन करण्यात आले.
दोन हजार तेरामध्ये केदारनाथमध्ये आलेल्या भीषण पुरामुळे शेकडो भाविकांचा मृत्यू झाला आणि अनेक जण बेपत्ता झाले. हरिद्वारमधील शिवम हा तरुणी हा बेपत्ता झाल्यामध्ये होता. हरिद्वारमधील शिवम हा त्यावेळेस बेपत्ता झाला होता आणि पुरानंतर अनेक शोध मोहिमेनंतर त्याचा काही पत्ता लागला नाही. कुटुंबियांनी त्याचे प्रतिकात्मक अंत्यसंस्कार केला, तो कायमचा गमावल्याचे त्यांनी मान्य केले, परंतु जवळपास दहा वर्षानंतर अचानक ही घटना समोर आली. संभाजीनगरमध्ये झालेल्या एका चोरी प्रकरणात पोलिसांनी काही आरोपींना अटक केली आणि चौकशीत पाहायला गेलं तर यामध्ये शिवमचं नाव नाव आले आणि त्याला यावेळेस न्यायालयात हजर केले आणि न्यायालयात हजर केल्यानंतर माहीत पडले की न्यायालयाला की हा मानसिक रुग्ण आहे, हा मानसिक आजाराने त्रस्त आहे. त्यामुळे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी त्याला उपचारासाठी पुणे प्रादेशिक मनोरुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यावेळी तो नाव पत्ता नसलेला मानसिकदृष्ट्या अस्थिर अस्थिर असलेला हा बंदी रुग्ण होता. त्यामुळे त्याच्याकडून माहिती मिळवणं अत्यंत कठीण होते. पण याच काळात रुग्णालयातील समाजसेवा अधिकारी रोहिणी भोसले यांनी त्याच्याशी संवाद साधताना तो पहाडी हिंदी बोलतो हे त्यांनी ओळखले. याच याच दरम्यान त्याच्याशी संभाषण करताना त्यांनी प्रेम विद्यालय, रुडकी, हरिद्वार असे तुटक शब्द सांगितले. त्यावरून रोहिणी भोसले यांनी गुगलवर सर्च केले, त्यातील पोलीस स्टेशनशी त्यांनी संपर्क साधला आणि सतत पाठपुरावा त्यांचा त्यांनी चालू ठेवला. काही तासात हरिद्वारमधील संबंधित पोलीस ठाण्याशी त्यांचा संपर्क साधला गेला आणि फक्त दोनच दिवसात याबद्दल त्या शिवमबद्दल त्यांना माहिती मिळाली आणि त्या शिवमच्या मृत समजल्या गेलेला तरुण जिवंत परत आल्यानंतर कुटुंबामध्ये खूप आनंद व्यक्त करण्यात आला. अश्रूमधून त्यांचा हा आनंद व्यक्त होत होता. ही घटना केवळ प्रशासकीय यश नाही तर मानवी संवेदनशीलतेचा, सेवाभावाचा आणि एखाद्याचे आयुष्य वाचवण्याचा अप्रतिम नमुना आहे. News Uncut साठी मी दिनेश वटणे, धन्यवाद.
दौंडमध्ये घरगुती वादातून सुनेकडून सासूला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. डोक्यात कुऱ्हाड घालण्याच्या हेतूने केलेला घाव हातावर बसल्याने गंभीर दुखापत होऊन सासूचा हात फ्रॅक्चर झालाय. याबाबत सून सपना राहुल जगताप हिच्या विरोधात दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास दौंड पोलीस करतायत. आज सकाळी पुण्यातील शनिपार चौकाजवळ असणाऱ्या प्रसिद्ध रमेश डाईंग दुकानाच्या टेरेसवर भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आगीचे कारण कळाले नसून आजूबाजूच्या इमारती सुरक्षेच्या दृष्टीने रिकाम्या करण्यात आल्या होत्या. आगीची माहिती समजताच अग्निशामक दलाच्या सात गाड्या घटनास्थळी पोहोचल्या असून शेवटचं वृत्त हाती येईपर्यंत निम्म्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं होतं. या बातमीसह वेळ झाली पुणे हायलाईटमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.